KALYANच्या प्रवेशद्वारावर असलेला दुर्गाडी किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष सांगतो. याच दुर्गाडी किल्ल्याजवळ छत्रपतींनी महारा मराठा साम्राज्याचं पहिलं आरमार स्थापन केलं होतं. या दुर्गाडी किल्ल्यावर दुर्गाडी मातेचं मंदिर आहे. याच मंदिरामध्ये शिवसेना गेले पंचावन्न वर्षांपासून नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरा करत असते. यंदा या उत्सवाचं पंचावन्न पंचावन्नावं वर्ष आहे. एकंदरीतच आत्ता देखील शिवसेनेकडून या गडावर एकंदरीत आपण या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात तयारी सुरू करण्यात आलेली आहे. हजारो लाखो भाविक जिल्ह्यातले या मंदिराला भेट देत असतात. आपल्यासोबत शिवसेनेचे शहर प्रमुख रवी पाटील आहेत. पाटील साहेब, काय सांगाल, यंदा पंचावन्नावं वर्ष आहे तर यंदा काय नियोजन असेल?
किल्ले दुर्गाडी समिती गेली पंचावन्न वर्ष हा उत्सव अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करत असतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व माँसाहेब मीनाताई ठाकरे यांनी हा बंदी हुकूम मोडल्यानंतर या ठिकाणी सर्व दुर्गा भक्तांना या देवीच्या दर्शनासाठी मुभा देण्यात आलेली आहे आणि आज हा भक्तिमय वातावरणामध्ये हा उत्सव या किल्ल्यावर होत आहे. उद्यापासून या किल्ल्यावर दोन तारखेपर्यंत अकरा दिवस जवळजवळ दुर्गादेवीचा हा जागर चालणार आहे. या उत्सवादरम्यान एक किल्ले दुर्गाडीचा अध्यक्ष या नात्याने इथे रुग्णवाहिका आम्ही त्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीने डॉक्टर उपलब्ध आहेत. या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने मेटल डिटेक्टर आहेत. या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं जाळं पूर्ण किल्ल्याच्या अवतीभोवती पूर्णपणे अश्वारूढ पुतळा छत्रपतींचा आहे तिथपर्यंत त्याचं पसरलेलं आहे. कुठलाही चुकीचा माणूस या यात्रेमध्ये या दुर्गादेवीच्या उत्सवामध्ये चुकीचं काम करेल तर त्याला ट्रॅप करण्याचं काम सी सी टी व्हीच्या माध्यमातून होणार आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे आणि खास करून छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. पहिला आरमार जर कुठं झालं असेल तर ते KALYANमध्ये झालेलं आहे आणि त्याची प्रतिकृती म्हणून आम्ही या ठिकाणी आरमाराची पूर्णपणे या ठिकाणी उभारणी केलेली आहे. जे आपले नवदुर्गा आहेत, नवदुर्ग्यांचं महत्त्व काय, आपले जेवढे गड किल्ले आहेत त्या किल्ल्यांवर वेगवेगळ्या देवी आहेत, त्यांचे मंदिरं आहेत. त्या नऊ किल्ल्या किल्ल्यांचं आपले जे येणारी पिढी आहे त्यांना याचं ज्ञान, त्यांच्या ज्ञानात भर पडली पाहिजे आणि आपला इतिहास त्यांना कळला पाहिजे की छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये कुठल्या देवी कुठल्या किल्ल्यावर आहेत. त्याचप्रमाणे छत्रपतींच्या सोबत राहिलेले जे मावळे होते, सरदार होते, त्यांचा इतिहास पायथ्यापासून तर किल्ल्याच्या वरपर्यंत आम्ही मांडलेला आहे. आणि खास करून याच्यामध्ये अजून तिसरा संदेश जो देण्याचा प्रयत्न करतोय की आज सगळी जी तरुण पिढी आहे ती नशेकडे वळते. त्या नशा जी ड्रग्स असेल, गांजा असेल, दारू असेल, वेगवेगळ्या प्रकारचे सिगरेट असेल, वेगवेगळ्या प्रकारचे नशा असतील, या नशेचा त्यांच्या पालकांना आणि मुलांना याच्यापासून कसं मुक्त राहता येईल याचा संदेश पण आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी कलाकृती मांडण्याचा प्रयत्न किल्ले दुर्गाडीच्या मार्फत होत असतो.
एकंदरीत जे भक्त, लाखो भक्त जवळपास या नऊ दिवसामध्ये या दुर्गाडी किल्ल्याला भेट देतात, देवीचं दर्शन घेतात. भक्तांच्या सोयी सोयीसाठी आपण काय उपाययोजना केली?
नाही, भक्तांच्या सोयीसाठी पाण्याची व्यवस्था खास करून आहे. पाच लाखापेक्षा जास्त भक्त या ठिकाणी आता ह्या वर्षी तर अकरा दिवस आहे, म्हणजे तो आकडा वाढणार आहे. या ठिकाणी भक्तांना येण्या जाण्यासाठी व्यवस्थित बॅरिकेटिंग केलेली आहे. त्यांना दर्शनासाठी कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे, पंख्याची व्यवस्था केलेली आहे, कूलरची व्यवस्था केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारे भक्तांना त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि याच्यामध्ये खास करून तुम्ही पाहिलं असेल की यात राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या किल्ल्याचा पुनर्विकास करण्यासाठी, या विक किल्ल्याचे पुनर्बांधणी करण्यासाठी साडेबारा कोटीचा निधी आत्तापर्यंत प्राप्त झालेला आहे आणि येत्या काळात अजून एक दहा वीस कोटी रुपयाचा निधी लवकरच प्राप्त होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे हा KALYAN शहराचा एक नाक आहे, KALYAN शहराचा इतिहास आहे. हा इतिहास लोकांना व्यवस्थित पद्धतीने लोकांना पाहता यावा याचाच प्रयत्न अध्यक्ष या नात्याने आणि एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांची खूप आम्हाला या किल्ल्यासाठी मदत होते आणि तेही दर्शनाला येणार आहेत. त्यावेळेला सुद्धा आम्ही ही मागणी किल्ल्यासाठी पंचवीस तीस कोटी पन्नास कोटी रुपये किल्ल्याच्या सुशोभीकरणासाठी मिळावेत याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
एकंदरीतच नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर किल्ले दुर्गाडी हा सज्ज झालेला आहे. या ठिकाणी भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी एकंदरीतच शिवसेनेच्या वतीने जय्यत अशी तयारी आणि तसेच उपाययोजना आणि आयोजन देखील करण्यात आलं.